फायनली गाईज, फायनली धावत ट्रेन स्टेशनला उभी होती. तर गाईज, तुमचं पुन्हा स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. गाईज, तुम्हाला आधीचं क्लिप बघितले असं किती फटाफट किती घाईत निघालो आम्ही. डॉट आम्ही जस्ट ट्रेनमध्ये घुसलो तेव्हा ट्रेन चालू. तुम्हाला दाखवतो, तुम्ही क्लिप बघितली असेल. बघा घाम.
हाय, देवनाथचा नवीन ब्लॉग चंदीगड ट्रेन मध्ये आम्ही आणि आम्ही चाललो मनाली.
मामा, चलो गाईज. गाईज, मामाने एवढा फास्ट धावत आलो ना, त्यामुळे स्टेशनला आम्ही आधी उतरलेलो, स्टेशनला पण नव्हतो उतरलो.
अजून आमच्या सोबत माझा एक मित्र सुरतवरून चढेल, तो सुरतला भेटेल आपल्याला.
हम्म तर असे गाईज एक एक येतील, भेटतील मला डायरेक्ट तुम्हाला एकत्र भेटू आम्ही.
A few hours later.
तर काही जेवण आलेलं आहे आणि मामाचे फ्रेंड सुद्धा आलेले आहेत. <laughs> आज जस्ट आता सुरत क्रॉस केलंय. तर काय सर गाईज, तर संध्याकाळी सात वाजता आहेत. आता आम्ही अहमदाबाद अहमदाबाद जंक्शनला आहे. दाखवतो गाईज, अहमदाबाद अहमदाबाद स्टेशन. गाईज, मी झोपलो होतो, जस्ट उठलो, मामा उठलो मला. तर गाईज, आता मस्त की झोप झालेली आहे आणि मामाने रिफ्रेशमेंटसाठी थम्सअप आणले.
या
आम्ही सर्व झोपलेलो गाईज.
अहमदाबाद आलाय, अहमदाबादला पोहोचलो आम्ही.
अहमदाबाद जंक्शन गाईज. तर गाईज, आठ वाजलेत आणि आमचं जेवण पण आलंय.
या जेवायला आता.
गाईज, तुम्हाला विचार पडला असं आम्ही व्हेज का खातोय? सोमवार असल्यामुळे व्हेज खायला लागतं गाईज आम्हाला.
माझा उपवास आहे ना सोमवार,
<laughs> कडक उपवास. तर गाईज, चला आता जेवतो फटाफट तुम्हाला भेटतो. हा गाईज, तुम्हाला सांगायचं विसरलो, हे ट्रेनचं जेवण आहे गाईज. हे बघा, डाळ आहे, हे पण डाळच वाटतं, आणि पनीरची भाजी आणि स्वीटला ते गुलाबजाम दिलाय आणि ते चपाती आहे.
पास जो कुछ होने लगा है,
गाईज, फुल मॉल मधलं मॉल.
होने लगा है. अंकल तेरे भरोसे पे जरा बैठी हूँ भूल के, एक तेरे भरोसे पे बैठी हूँ भूल के.
आखियों के भरोसे में.
A few hours later.
So guys, सकाळचे सकाळचे नाही म्हणजे पहाटेचे तीन पन्नास झालेले आहेत आणि आम्ही पोहोचलो अजमेर जंक्शनला. गाईज, लवकर झोपल्यामुळे मी लवकर उठलो, बाकी काय नाही, झोप नाही लागत परत. बघू शकता अजमेर जंक्शन. हे बघा टायमिंग आताचा Ajmer junction. So guys, finally Ajmer सोडलेलं आहे. गाईज, चला आता झोपायला जातो. Good morning.
The next day.
So hello guys, good morning. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या डोकीमध्ये way to Chandigarh. Just guys, आम्ही आता आग्रामध्ये एंट्री मारली जस्ट आणि पण जस्ट उठून फ्रेश वगैरे झालोय. गाईज, थंडी म्हणजे पण मला असं दिसत असेल की झोप नाही आली काय नाही, पण गाईज तुम्हाला माहिती आहे तीन वाजता उठलो पण परत झोपलो, आता आठ वाजता उठलोय. मला दाखवतो. तो गाईज आता टाइमपास करायला काहीच नव्हतं म्हणून जस्ट माझा माझाच ब्लॉग बघून जा, संडे स्पेशल ब्लॉग. गाईज, तुम्ही पण नसेल बघितलं असेल तर नक्कीच बघून घ्या.
तुला रिअल वाली दाखवली ना, तू पण हैराण होशील. आपला रोल नव्हता.
चलो अंकल बाय.
ठीक आहे.
अंकलने त्याचे पोरं आलेत
गाईज, त्यांचे पोरं पाहिले तर ते आमच्या नाश्ता पण आणला गाईज.
आणि छोले भटुरे आम्हाला आणलेत.
ब्लॉग बना रहा भाई.
अंकल, बहुत अच्छा लगा आपके साथ सफर करने के लिए.
ठीक है बेटा, बाय.
चलो अंकल बाय.
ठीक है, बाय.
गाईज, आता हा पानिपत सोडलेला आहे.
पानिपत जंक्शन.
पानिपत जंक्शन. आता दोन स्टेशन आहेत. चलो, आता दोन स्टेशन आहे, मग डायरेक्ट चंदीगड. तर गाईज, आता ते अंकलने आमच्यासाठी नाश्ता आणले, ते नाश्ता करू. तर आता नाश्ता करायला घेतले छोले भटुरे. सगळं मामाचं पण खातात. आता दोन स्टेशन आणि direct Chandigarh. So guys, finally आम्ही चंदीगड उतरलेलो आहे. बघा मामा, जय पण मामा.
तर गाईज आता आम्ही इकडनं पहिले ट्रॅव्हल सोर्स ट्रॅव्हल सोर्स शोधू, मग तुम्हाला पुढचा अपडेट देतो. हा बघा चंदीगड स्टेशन आत्ताच बनवायला घेतलं वाटतं नवीन नवीन. तर आता आम्ही स्टेशनच्या बाहेरून रिक्षा घेतली फोर्टी थ्री जायला. तिकडनं प्रायव्हेट वोल्वो भेटते, मग तिथून मनाली जाऊ. हे बघा. अजून सीट घेता, बॅग आमच्या मागे ठेवलेत. गाईज तिकडून पण किती आता बारा किलोमीटर लांब आहे तिकडे चालत फोर्टी थ्री आम्ही तिकडे फोर्टी थ्री पासून मनाली पण किती साडेसहा घंटे ट्रॅव्हलिंग आहे. चला बघा तुम्हाला एक मी बस स्टँडचे भेटतो. गाईज गाईज हा बघा बस स्टँड. इकडनं सरकारी बस भेटतं आणि thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine वोल्वोचे बस लागले, बघू शकता तुम्ही वोल्वोचे ए सी वाले. आता मामा आणि अविनाश मामा तिकडेच गेले बघायला आणि मी इथं वेट करतो यांचं बॅग घेऊन. त्यांचा फोन आला की मी निघू आम्ही, बघू आता पुढचं काय तुम्हाला पुढचं पुढं अपडेट देतो. तर काय आता मामा साहेब मी ते तिकडे बघून आले, तिथे ते बोलतात की मनालीसाठी बस वगैरे इकडे नाही भेटत, ते इकडे त्या साईडला पेट्रोल पंप आहे तिकडे भेटतात. तर मामा आणि अविनाश मामा तिकडे इन्क्वायरी करायला चालले ते बघा, आणि मला इथे वेट करायला सांगितले. मग जसं मला कॉल येईल तसं बॅग घेऊन तिकडे पोचायचं. तर गाईज अजून साडेसहा घंट्याची ट्रॅव्हलिंग आहे. सो गाईज सेट येऊन. तर गाईज मला आता मामाचा फोन आला होता, मामा बोलले की रोड क्रॉस करून ये, तुला अविनाश मामा घ्यायला येतील. हे बघा मामालाच. आता आम्ही इथे एक रूम घेतलाय सध्या एक, एक घंट्याच्या आंघोळ बिंघोळ करण्यासाठी. मग रेडी वेडी जाऊ होऊन फर्स्ट पण बुकिंग वगैरे झालेली आहे आमची सर्व. तर थोड्या वेळात आम्ही आंघोळ फ्रेश वगैरे होऊन निघू. काहीच तुम्हाला यांच्यावर सांगायचं होता हे
चंदीगड फिरणार आहोत आपण आणि चंदीगड फिरल्यानंतर आपण आहे ना संध्याकाळी साडे दहा वाजता आपण निघणार आहोत way to Manali.
Manali. तर गाईज हे ॲडव्होकेट आहेत हा, आणि हे मामाचे मी फर्स्ट फ्रेंड असे बघितले आहेत की ते ड्रिंक आणि नॉनव्हेज नाही खात. मी पहिले मामाचे फ्रेंड बघितले असे. तर मामाचे सगळे फ्रेंड मोस्ट ऑफ ड्रिंक आणि नॉनव्हेज खाणारेच आहेत. बरं आहे, मी पण ड्रिंक करते, पण मी नॉनव्हेज लागतोच आम्हाला, विदाउट नॉनव्हेज काही नाही चालत. लांब आहे का रूम अजून?
दोन मिनिटावर आहे.
सगळं बसती. तर काय चला तुम्हाला एक मी रूमच्या इथे जाऊन भेटतो. तर काहीच आता मस्त आहे की आम्ही फ्रेश चालू आहे, आंघोळ वगैरे झालेलं आहे. एका मामाचे पण
आम्ही आता रेडी झालेलो आहोत. आता आम्ही चंदीगड फिरायला चाललेलो आहोत.
चंदीगड फिरतो.
आता बावीस सेक्टर बावीस ला चाललेलो आहोत. तिथे आम्ही थोडी शॉपिंग करणार आहोत.
येस गाईज, तिकडे आता जाऊन थोडी शॉपिंग करणार आणि आमचे बॅगा वगैरे आम्ही इथे ठेवले टूरवाल्यांकडे. तर चला गाईज तुम्हाला डायरेक्ट मार्केटला जाऊन भेटतो.
तर गाईज हे बघा, इथे मार्केट असे असतात फुल राऊंड अप मध्ये, अलग अलग प्रकारचे ब्रँड, सेल्स. तर बघू आम्ही अजून हंटिंग करू, काय काय भेटतं ते घेऊ. Guys group video call, family सर्वजण आहेत, बाबा, दादू, मामा.
मी हे दाखव ट्रॅक पण दाखव काय काय तुझं.
गाईज हे बघा सामान घेतलंय तुम्ही.
पकड पकड.
हे मामा दाखवतो तुम्हाला काय काय घेतलंय. वरनच आहे जॅकेट
जोराचा जॅकेट
असं आहे, आणि ट्रॅक पण घेतले गाईज.
असं आहे बरं जण. काय
तर गाईज हे बघा असं आमचं सामान आहे आणि याच्यामध्ये टी शर्ट घेतलाय फुल हँडचे.
माल स्वस्त आहे ना, कोणा कपडे स्वस्त आहेत चंदीगडला.
हा बघा मार्केट आहे, तो अजून आतमध्ये खूप मोठा आहे. इकडनं चालू त्याच्या आतमध्ये लेफ्ट साईडला मार्केटच आहे. गाईज तुम्ही पण चंदीगडला आले तर सेक्टर बावीस नक्की या.
आणि आम्ही शॉपिंग केलेली आहे. आम्ही जसं आता शॉपिंग केलेली आहे, नवीन एक जॅकेट घेतलेलं आहे,
हे पण हा ब्लॅक जॅकेट घेतलाय आणि टोपी
जॅकेट घेतलेलं आहे. ही टोपी आहे,
टॉमीची टोपी आहे, टॉमीची. तर काय चला आता शॉपिंगचं काम झालं, आता ठेवायचा बंदोबस्त करूया.
हा
महाकाल टूर अँड ट्रॅव्हल्स. तर गाईज आता आमची बस आलेली आहे फायनली. साडेदहा वाजले, इतक्या वेळचा वेट करत होतो. मग मामा फुल थंडी
फुल
इथं काय स्टार्टिंग आहे फक्त, पुढे पुढे बघा होता काय आता. सो गाईज ही आमची शेरका चिन्हवाली बस, ही आमची बस आहे guys.
ओलो ओलो बस आता direct Manali.
Let's go guys Manali.
आणि उद्या सकाळी किंवा रात्री काय सीन असतील तुम्हाला दाखवू आम्ही. Okay bye.
आता मनालीमध्ये.
तर गाईज सीन बघायचं तर स्टे ट्यून. तर गाईज बस सुरू झालेली आहे आता. सध्या तर कोणीच नाही बसमध्ये, बस रिकामीच आहे, आम्हीच आहे.
हा हा.
आता बघू पुढे अजून स्टॉप आहे, स्टॉपवर आल्यावर मी येतात अशी बस भरत राहत. तर स्टे ट्यून गाईज, तुमच्या पुढे पुढे काय अपडेट ते देत राहणार मी.